नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता जीजीला घरी घेऊन आलेली असतानाच आता जीजीच्या डोक्याला खूप मार लागलेला असल्यामुळे आता मंजिरी कापसाने त्याचं रक्त पुसण्याचं, ती जखम साफ करण्याचा प्रयत्न करत असते. जीजी मात्र अजूनही शुद्धीवर आलेली नसते. तेव्हा लगेच नाना, रुजिता सगळेजण घाबरून जातात. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, एवढं डोकं फोडून का घेतलं यांनी? काय झालंय नेमकं असं? मला तर खूप टेन्शन आलंय बापरे. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं काय झालंय नेमकं? अगं तुझ्या जीजीने असं स्वतःचं डोकं का फोडून घेतलंय? अगं किती त्रास झाला असेल तिला. त्यावर रुजिता म्हणू लागते, हो ना, खरंच कसं झालंय गं जीजीचं डोकं? अगं मंजू काय झालं सांग ना. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, मला तर असं वाटतंय काहीतरी गंभीर प्रॉब्लेम दिसतोय हा. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, सतत डोसक्यात राग घालून घ्यायचा, मग डोसकं फोडून घेणार नाही माणूस तर काय करणार? त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलली निक्की तू. अगं तुझं आणि रायाचं लग्न होतं हे बघवत नाही आहे ना त्यांना, त्यांना नाही होऊ द्यायचं नाही लग्न, म्हणूनच मला असं वाटतंय की त्यांनी डोकं आपटून डोकं फोडून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावर लगेच आता रुजिता म्हणू लागते, मम्मी काय बोलतेस तू? अगं प्रसंग काय बोलतेस काय, जरा शांत राहा ना. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, मावशी अगं म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? अगं रायाबरोबर मी माझं लग्न करणारच आहे, रायाचं आणि माझं लग्न होणारच आहे, मग याचा अर्थ काय, या काय जीव देणार आहे का त्या दिवशी? मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय कुणास ठाऊक माहिती, आता साखरपुडा झाल्यानंतर एवढं डोकं रक्तबंबाळ होईपर्यंत फोडलंय म्हटल्यानंतर कदाचित ह्या जीव पण देऊ शकतात असं मला वाटतंय. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, हो मावशी अगदी तसंच. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, उगच बाई आधी सांगून टाका म्हणा काय करणार आहेत ते, नाहीतर इकडे लग्नाच्या पंक्ती बसायऐवजी आपल्याला ना ते पिंडाची तयारी करावं लागेल, उगाच असं व्हायला नको. आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू अगं तू तरी असं बोलू नको, काय झालंय तुम्हा दोघींचं? माझ्या जीजीची अवस्था काय झाली ते बघवत नाही आहे का तुम्हाला? अगं का असं बोलताय तुम्ही? हे बघा माझ्या जीजीला त्रास होईल असं इथे काही बोलू नका, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते बाहेर जाऊन बोला. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, हो बाहेर जाऊ शकता तुम्ही, आता इथे गर्दी करायची काहीही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हे बघा तुम्ही सगळेजण इकडनं बाहेर जा, जीजी शुद्धीवर येईपर्यंत मी जीजीबरोबर थांबते असे म्हणून आता लगेच निक्की म्हणू लागते, ठीक आहे चालेल मावशी, चल आपण बाहेर जाऊया. पण मंजिरी अगं जीजी माझ्या होणाऱ्या सासूबाई आहे, माझ्या सासूबाईंची अगदी व्यवस्थित काळजी घेशील ना तू? त्यावर नाना म्हणू लागतात, हो हो तुझ्या सासूबाईची ना मंजिरी एकदम छान काळजी घेईल, जा तू बाहेर. आता लगेच शशिकला आणि निक्की तिकडनं बाहेर जातात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना आपणही बाहेर जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, जीजी शुद्धीवर आल्यानंतर उगाच ती एकटी पडायला नको म्हणून मी इकडे थांबते. असे म्हणून आता मंजिरी जीजीजवळ थांबलेली असते. आता मात्र जीजीची अवस्था बघून मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं. मंजिरी आता जीजीच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणू लागते, अगं जीजी, अगं ये ना गं शुद्धीवर, कधी उठणार आहे जीजी तू, अगं असं का करून घेतलंय? असे आता मंजिरी जीजीला विचारत असताना जीजी आता हळूच आपले डोळे उघडू लागते. आता मंजिरीला मात्र खूपच आनंद होतो, कारण खरंच आता जीजी शुद्धीवर आलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं अशी अवस्था का करून घेतली, एवढा तुला त्रास होत असताना तू स्वतःचं डोकं आपटवून का घेतलं? आणि चक्क जीजी तुला ज्या विठुरायाचा एवढा राग येत होता, तू कधीही देवाला मानत नव्हती, त्या देवाच्या मंदिरात तू आज स्वतःचं डोकं फोडून घेतलं जीजी, हे सगळं का केलं जीजी, मला कळायला हवं, सांग जीजी नेमकं असं काय झालंय? जीजी मात्र गप्प असते. मंजिरीला कसं सांगू, काय करू, तिला काहीच सुचत नसतं. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जीजी, तू मनात कसलंही दुःख ठेवू नको, हे बघ तुझ्या मनात असं दुःख राहिलं ना तुला स्वतःलाच त्रास होईल, त्यामुळे जीजी जे काही असेल ते मला सांगून टाक गं, काय झालंय सांग ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते मनाशीच, मंजिरी अगं असं खूप काय काय घडून गेलंय, राया निक्कीशी लग्न करतोय, पण हे का करतोय हे तुला कळायला हवं मंजिरी. असे आता जीजी मनाशीच म्हणत असतानाच मंजिरी लागते, बोल ना गं जीजी, सांग ना काय म्हणायचंय तुला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कुठे काय मंजिरी, काहीच नाही. तेव्हा मंजिरी लागते, असं कसं काही नाही जीजी, अगं तू कधीही देवाला मानत नव्हती आणि तू आज त्या देवाच्या देवळात जाऊन डोकं फोडून घेतलंय, नेमकं असं काय झालंय, काय कारण हे मला समजायला हवं जीजी. पण मात्र जीजी काहीही सांगायला तयार नसते, कारण तिला रायाने घेतलेली शपथ आठवते. राया म्हटलेला असतो, जीजी तुला माझी शपथ आहे, तुला मिसफायरला यातलं काय बी सांगायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता आपले डोळे पुसते आणि मनाशीच म्हणू लागते, जीजी तू मला सांगण्याचा प्रयत्न नको करू, पण मीही तुला विचारल्याशिवाय राहणार नाही, तुला मी कितीतरी वेळा विचारणार, शेवटी तुला मला सांगावंच लागेल जीजी. असे म्हणून मंजिरी पुन्हा विचारू लागते, जीजी सांग ना गं, तू माझ्यापासून कधी काही लपवत नाही ना जीजी, मग असं का लपवते यावेळेस, काय झालंय नेमकं जीजी सांग ना मला. तेव्हा लगेच जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी मला तुला हे सगळं सांगायचं आहे गं, पण कसं सांगू काही कळत नाही आहे गं. त्यावर लगेच मंजिरी मागते, जीजी जे काही असेल ते मला सांगून टाक, हे बघ प्रत्येक संकटावरती काहीतरी मार्ग असतो आणि आपण यावरती नक्की काहीतरी मार्ग काढू, तुला जे काय वाटतंय ना ते मला सांगून टाक जीजी. त्यावर जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी अगदी बरोबर बोलते, प्रत्येक संकटावर काहीतरी मार्ग निघतोच आणि मंजिरी म्हणते तसं आपण यावरही मार्ग काढू शकतो.
त्यामुळे मला सगळं काही मंजिरीला सांगावंच लागेल आणि रायाचं हे लग्न थांबवावंच लागेल, कारण माझ्या मंजिरीला वाचवण्यासाठी राया त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय, हे मला मंजिरीला सांगावंच लागेल. असे म्हणून आता लगेच मंजिरी लागते, जीजी अगं सांग ना, बोल ना काहीतरी जीजी, तू बोलली नाही तर मला कसं समजणार आहे जीजी. तेव्हा मंजिरीला आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे गं. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, सांगायचं आहे ना, मग बोल जीजी, काय झालं नेमकं सांग ना मला प्लीज. आता लगेच जीजी आपल्या तोंडातनं काही शब्द काढणार तेच तिकडे राय येतो. आता धावतच राय येतो आणि मला लागतो, जीजी जीजी हे सगळं काय झालं? अगं तुझ्या डोक्याला एवढा मार कसा लागलाय जीजी? अगं काय करून घेतलंस तू? अगं का असं वागते जीजी? तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया हे बघ शांत हो. त्यावर राया लागतो, मिस फायर डॉक्टरांना बोलवलं का? अगं काय म्हणाले डॉक्टर, मला सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी तुला सगळं सांगते पण थोडा वेळ शांत हो, जीजी मला काहीतरी महत्त्वाचं सांगायला लागली होती रे, त्यामुळे प्लीज थोडंसं थांब ना. आता मात्र लगेच राया तर जीजीकडेच बघू लागतो. जीजीलाही धक्का बसतो, कारण रायाला समजलेलं असतं की जीजी नेमकं मिस फायरला काय सांगणार होती. त्यावर लगेच आता जीजी मात्र गप्प असते. तेव्हा मंजिरी विचारू लागते, अगं जीजी बोल ना, काय सांगत होती तू जीजी? त्यावर लगेच जीजी आता खोकला आल्याचं नाटक करू लागते, जणू काही जीजीला खूपच खोकला आलाय. तेव्हा राया लागतो, मिस फायर जा पटकन, जा बरं जीजीसाठी पाणी घेऊन ये जा. आता मंजिरी धावतच किचनमध्ये पाणी आणण्यासाठी गेलेली असते. तेव्हा राया जीजीला म्हणतो, जीजी अगं काय करायला निघाली होती तू? अगं तू हे सगळं मिस फायरला सांगायला लागली होती जीजी. नको सांगू गं जीजी हे सगळं मिस फायरला, अगं उगाच मिस फायरचं आयुष्य बरबाद होईल जीजी, त्यामुळे प्लीज जे चालू आहे ते असंच चालू दे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग काय करू राया मी? अरे किती दिवस आपण मंजिरीला असं अंधारात ठेवणार आहोत? हे बघ राया, माझ्या मंजिरीसाठी तुझं आयुष्य उद्ध्वस्त होताना मी नाही बघू शकत रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बघावं लागेल जीजी, अहो माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं तरी चालेल, पण मला मिस फायरचं आयुष्य उद्ध्वस्त होताना नाही बघायचं आहे जीजी, त्यामुळे तुम्हाला माझी शपथ आहे जीजी, तुम्हाला मिस फायरला काय बी सांगायचं नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण राया अरे तुझं लग्न. त्यावर लगेच आता राया काही बोलणार तेच मंजिरी तिकडे येते. आता मात्र जीजीचं एवढं शब्द तिने ऐकलेलं असतो, राया तुझं लग्न. तेव्हा मंजिरी लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? राया मात्र हात जोडून जीजीला विनंती करत असतो ना, हे सगळं आता मंजिरीने बघितलेलं असतं. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हे बघ जीजी, तू कितीही काही म्हण, माझं लग्न निक्कीशी होणार म्हणजे होणार, मी आता हे लग्न करणार म्हणजे करणार, असे म्हणून रागातच राया तिकडनं निघून जातो. आता मात्र जीजी मंजिरीकडे बघत असते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी मी तुमच्या दोघांचं सगळं बोलणं ऐकलंय, काय चालू होतं तुम्हा दोघांमध्ये मला कळायला हवं, काय लपवताय तुम्ही दोघं माझ्यापासनं? तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय मंजिरी, काहीच नाही. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जीजी मी सगळं बोलणं ऐकले, मला आता लवकरात लवकर सांगा. त्यावर जीजी म्हणू लागते, काय ऐकलंय मंजिरी तू सांग ना. तेव्हा मंजिरी लागते, अगं जीजी मला काय विचारते, तू सांग ना, तू हे सगळं का केलं मला माहिती झालं जीजी, तू रायाचं लग्न थांबवण्यासाठी विठुरायाच्या मंदिरात गेली होती ना, म्हणून हे सगळं करून घेतलंय ना तू? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही गं मंजिरी, हे सगळं एवढं महत्त्वाचं नाही आहे, दे सोडून. तेव्हा मंजिरी मात्र भडकते आणि म्हणू लागते, हो का जीजी? अगं कधी माझी जीजी विठुरायावर विश्वास ठेवत नाही, देवाला मानत नाही, आज तीच माझी जीजी विठुरायाच्या मंदिरात जाऊन स्वतःचं डोकं फोडून घेते, याचा अर्थ काय समजायचा? हे महत्त्वाचं नाही आहे का? बोल ना जीजी. आता मात्र जीजी गप्प असते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी तुला नसेल सांगायचं ना मला तर नको सांगू, पण तू हे सगळं का केलंय, तू विठुरायाच्या मंदिरात जाऊन डोकं का फोडलं हे मला समजलं जीजी, कारण राया आणि निक्कीचं लग्न थांबावं म्हणून हे सगळं केलंय, एवढं मात्र मला नक्की समजलंय जीजी. त्यामुळे आता मी राया आणि निक्कीचं लग्न होऊ देणार नाही. जे काही कारण असेल ते तू नको सांगू, पण मला समजलंय हे सगळं तू लग्न थांबवण्यासाठी केलंय. आणि जीजी मी तुझी इच्छा पूर्ण करणार, मी राया आणि निक्कीचं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा लगेच जीजी मला लागते, अगं मंजिरी काय बोलते तू? जीजीच्या हातात ती चिठ्ठी असते. जीजी आता ती चिठ्ठी लपवते, कारण जीजीला रायाने सांगितलं तसं मंजिरीला हे सांगायचं नसतं. तेव्हा लगेच मंजिरी आता जीजीजवळ बसते आणि मला लागते, हो जीजी मी कुठल्याही परिस्थितीचा सामना करायला तयार आहे, पण आता मी रायाचं लग्न निक्कीशी होऊ देणार नाही. जीजी मी तुला शब्द देते, शब्द नाही जीजी मी तुला वचन देते, असे म्हणून आता लगेच मंजिरी जीजीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, जीजी तुझ्या इच्छेप्रमाणे राया आणि निक्कीचं लग्न मी होऊ देणार नाही, त्यासाठी मला साम दाम दंडभेद सगळं काही वापरावं लागलं ना तरी चालेल, पण या मंजिरीचं तुला वचन आहे, रायाचं लग्न होणार नाही म्हणजे नाही, त्यासाठी मला लढावं लागलं तरी चालेल, असे म्हणून मंजिरी आता तिकडनं निघून जाते. तेव्हा लगेच जीजी मनाशीच म्हणू लागते, हे विठ्ठला हे सगळं काय बघायला मिळतंय, काय करू मी आता? दोन्हीही माझी पोरं एकमेकांचं आयुष्य वाचवण्यासाठी धडपड करतायत, पण त्यांना हे समजत नाही या दोघातून एकाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे आणि हे मी नाही बघू शकत विठ्ठला, असे आता जीजी मनाशीच म्हणत असते. तर त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता निक्की राया सगळेजण हॉलमध्ये चहा पित असतात. आता शशिकला मात्र खूपच खुश असते, कारण आता निक्की आणि रायाचं लग्न होणार असतं ना. तेवढ्यात आता लगेच मंजिरी धावतच येते आणि निक्कीच्या हातातनं चहाचा कप खाली ठेवते आणि मग ते, निक्की अगं चहा नंतर पी, आधी इकडे मला तुझा फोटो काढायचा आहे, ए बरं इकडे हास बरं मस्त फोटो काढते मी, असे म्हणून मंजिरी आता निक्कीचा फोटो काढू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी अगं राया आणि निक्कीचं लग्न होतंय म्हणून डोक्यावर पडली का तू, वेड लागले का? अगं असं चहा पिता पिता कोणी फोटो काढतं का, काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए मंजिरी अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा मंजिरी लागते, निक्की अगं कसं आहे ना, तुझी जी काय शेवटची इच्छा असेल ना ती मला सांगून टाक. कसं आहे म्हणजे तुला नेमकं तुझ्या हस्त्या कुठे सोडायच्या आहे, काय करायचं आहे, तुझ्या फोटोला कसला हार घालायचा आहे, काय सगळं काही सांगून ठेव, म्हणून तर मी तुझा फोटो काढून ठेवतोय ना. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए अगं राया आणि निक्कीचं लग्न होणार आहे म्हणून नक्कीला वेड लागलं आहे. त्यावर निक्की म्हणू लागते, मंजिरी तुझ्या गोळ्या वगैरे चुकल्यात का?
काय बोलतेस तू? माझ्या फोटोला हार लावायच्या गप्पा कशा करू शकतेस तू? मी रायाबरोबर लग्न करणार आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, अगं म्हणून तर मी तुला सांगते, तुझं रायाबरोबर लग्न होणार आणि तू ढगात जाणार. आणि मग निक्की, मग तुझ्या इच्छांचं काय गं? म्हणून म्हटलं हिला शेवटच्या इच्छा विचारून घ्यावा. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी काय बोलते तू? त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं निक्की हे सगळं मी तुझ्यासाठी करते, थांब मी तुला सांगत नाही, आता दाखवतेस. असे म्हणून आता लगेच मंजिरी निक्कीची पत्रिका घेते आणि म्हणू लागते, हे बघ ही तुझी कुंडली, तुझी पत्रिका बघ बघ, तुझ्या पत्रिकेत मंगळ आहे. अगं मंगळ असलेला चांगला नसतो. तुझं ज्यावेळेस रायाशी लग्न होईल ना त्याच वेळेस तुझा जीव जाणार आहे असं लिहिलं या पत्रिकेत. आता मात्र निक्कीला धक्काच बसतो. निक्की लगेच ती पत्रिका बघू लागते. तेव्हा लगेच आता शशिकलालाही धक्का बसतो, हे सगळं काय आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, मंगळ आणि मला हे शक्यच नाही आहे, अजिबात हे शक्य नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं तुला खोटं वाटत असेल ना तर तू चेक कर बाई, मला नको सांगू, मी उगं तुझ्या जीवाची चिंता वाटली म्हणून तुला सांगावं म्हटलं. तेव्हा शशिकला आता ती पत्रिका आपल्या हातात घेते आणि बघू लागते. तेव्हा मंजिरी लागते, काकू अगं तुला तर या पत्रिकेतलं कळतं ना आणि तुझा विश्वास आहे ना, मंगळ असल्यानंतर जातो की नाही खरंच जीव, मग सांग हिला बाई. तेव्हा शशिकला आता निक्कीला म्हणू लागते, हे बघ निक्की, म्हणजे यात तसं लिहिलं आहे तुला मंगळ आहे म्हणून आणि तुझ्या जीवालाही धोका आहे, पण हिच्यावर विश्वास ठेवू नको, आपण दुसऱ्या गुरुजींना दाखवू, आमचे जे गुरुजी ना त्यांना दाखवू आपण, तू हिच्यावर विश्वास ठेवू नको. असे म्हणून आता निक्की आणि शशिकला ती पत्रिका घेऊन गुरुजींकडे निघालेले असतात. मंजिरीला मात्र खूपच हसू येतं. मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते. रायाला मात्र टेन्शन येतं, या मिस फायरने आता हे नवीन काय सुरू केलं आहे. मंजिरी मात्र रायाकडे बघतच आता मस्त डोळा मारते आणि तिकडनं निघून जाते. तर इकडे शशिकला आणि निक्की आणि जय तिघेही आता गुरुजींकडे आलेले असतात. गुरुजी आता शांतपणे पत्रिका बघत असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, गुरुजी सांगा ना, मी रायाशी लग्न करू शकते ना, मला मंगळ नाही आहे ना गुरुजी, सांगा ना. तेव्हा गुरुजी आता हात करून थांबा असे म्हणू लागतात आणि एकदम बारीक त्या गंभीरपणे त्या पत्रिकेकडे बघत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, गुरुजी अहो काय नेमकं पत्रिकेत आम्हाला कळेल का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, या पत्रिकेत तुम्हाला मंगळ आहे आणि एकदा का तुमचं लग्न झालं की तुमच्या जीवाला धोका आहे, अगदी सांगितल्याप्रमाणे तुमचा जीव नक्की जाऊ शकतो, खरंच खूप कठीण आहे ही पत्रिका. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघ निकी तू शांत हो. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही मला लग्न करायचे म्हणजे करायचे आणि रायाशीच करायचे. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, हे बघा असं करू नका, ज्या क्षणी तुम्ही लग्न कराल त्या क्षणी तुमचा जीव जाऊ शकतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, नाही मला रायाशी लग्न करायचं आहे जय. तेव्हा जय म्हणू लागतो, हो निक्की शांत हो, आपण यावर काहीतरी मार्ग काढू. आता मात्र हे सगळं डोकावून झाडाच्या आडनं मंजिरी बघत असते. मंजिरी मात्र खूपच हसत असते. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं ती काल एका गुरुजींकडे गेलेली असते, त्यांना ती पत्रिका दाखवते आणि मग बघते यात कुठे मंगळ असल्यानंतर जीवाला धोका असतो का? तेव्हा ते गुरुजी दाखवतात, ह्या ठिकाणी जर मंगळ असला ना तर या पत्रिकेच्या मुलीला धोका असू शकला असता, पण आता नाही आहे.
आता लगेच मंजिरी गुरुजींच्या हातनं पत्रिका घेते आणि तिथनं निघालेली असते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अहो पण तुमचं काय होतं सांगाल का? तेव्हा मंजिरी मागते, नाही नाही, माझं काम झालं आहे आता, असे म्हणून ती पत्रिका घेऊन घरी निघालेली असते. तर इकडे घरी येताच मंजिरीने आता त्या पत्रिकेतील ग्रह बदललेले असतात आणि ज्या ठिकाणी मंगळ असताना जीव जाऊ शकतो त्या ठिकाणी मंजिरीने बरोबर मंगळ ग्रह मांडलेला असतो. आता मात्र ही पत्रिका एकदम खरीखुरी वाटत असते. तर आता इकडे मंजिरी मात्र तिकडनं घरी निघते. शशिकला, निक्की, जय मात्र खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर घरी इकडे राया तर मिस फायरकडे येतो आणि मला लागतो, मिस फायर हे सगळं काय चालू आहे? अगं का अशी वागतेस तू? तू अशी पत्रिका वगैरे हे सगळं का काढलं आहे? अगं मिस फायर, माझ्या अडचणी अजून नको वाढू तू. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे एवढी कसली घाई झाली रे तुला त्या निक्कीशी लग्न करायची? हे बघ आता बघ, त्या निक्कीच्या पत्रिकेत मंगळ आहे मंगळ, अरे तिच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे ती निक्की आता तुझ्याशी लग्न करणारच नाही आहे. इतक्या दिवस ती तुला त्रास देत होती ना, पण आता तिच्याच पाठीमागे त्रास लागला आहे, त्यामुळे बघ ती आता लग्नाला नकार देणार आहे. तेव्हा लगेच रायम लागतो, मिस फायर अगं अशी का वागते तू? असं नको करू गं, खरंच मला हे लग्न करायचं आहे. तेव्हा मंजिरी लागते, हो राया खरंच तुला निक्कीशी लग्न करायचं आहे? तुझं एवढं प्रेम आहे का निक्कीवर? आता मात्र लगेच राया मिस फायरकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर माझं निक्कीवर नाही गं, तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझ्या प्रेमासाठी मी निक्कीशी लग्न करतोय मिस फायर. बघ माझ्या डोळ्यात तुला माझं प्रेम दिसत असेल मिस फायर, पण मला ते दिसू द्यायचं नाही आहे. मंजिरी रायाकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच राया तर तिकडनं बाजूला होतो आणि मला लागतो, मिस फायर खरंच माझं निक्कीवर खूप प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे, त्यामुळे हे तू जे काय चालवलं आहे ते बंद कर. तेव्हा लगेच आता पाठीमागे वळालेल्या रायाला हात धरून मंजिरी समोर ओढते आणि मला लागते, राया अरे खरंच प्रेम आहे ना तुझं निक्कीवर? मग तिकडे तोंड करून काय सांगतो? माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग. हे बघ परिस्थिती कशी असू दे पण माणसाचे डोळे कधीही खोटं बोलत नाही. एक वेळ माणूस खोटं सांगू शकतो पण डोळे नेहमी खरंच बोलत असतात. त्यामुळे माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग राया, तुझं निक्कीवर खरं प्रेम आहे म्हणून. आता राया मात्र मंजिरीकडे न बघता आजूबाजूला बघू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे मी तुला अगदी चांगलं ओळखते, अरे परिस्थितीशी अशी नजर चोरून पळणारा नाही आहे तू, मग का असं करतोय, का निक्कीशी लग्न करतोय मला सांगणार आहे. तेव्हा राया लागतो, हे बघ मिस फायर मला त्या निक्कीशी लग्न करायचे म्हणजे करायचे. तेव्हा मंजिरी लागते, नाही मी आता तुझं लग्न त्या निक्कीशी होऊच देणार नाही राया, मी तुला वचन देते, मी तुझं लग्न त्या निक्कीशी होऊच देणार नाही, असे म्हणून आता लगेच मंजिरी तिकडनं निघून जाते. आता रायाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण मिस फायरने आता इकडे ठरवलं आहे की लग्न होऊच द्यायचं नाही आणि इकडे मंजिरीला वाचवण्यासाठी काही झालं तरी मी हे लग्न करणार असं रायाने ठरवलेलं असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे शशिकला, निक्की आणि जय आता सगळेजण गुरुजींकडनं घरी आलेले असतात. तेव्हा मंजिरी सांगते, झालं ना आता लग्न कॅन्सल झालं असेल ना, काय सांगितलं गुरुजींनी? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, राया आपलं लग्न होणार म्हणजे होणार. गुरुजींनी यावरती एक उपाय सांगितला महापूजेचा. आपल्याला लगेच ही महापूजा पूर्ण करून टाकावी लागेल, म्हणजे आपल्या लग्नात कसलंही विघ्न येणार नाही. असे म्हणून आता लगेच इकडे निक्की राया ते महापूजेसाठी मंदिरात आलेले असतात. आता मात्र गुरुजींनी राया आणि निक्कीला जोडीने महापूजेसाठी बसवलेलं असतं. मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. राया आणि निक्की आता पूजेला बसलेले असतात. गुरुजींनी सांगितलेलं असतं या पूजेला एकदा बसल्यानंतर उठायचं नाही, नाहीतर हे पूजा करून काही उपयोग होणार नाही. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. काहीही करून आपल्याला ही पूजा थांबवावीच लागेल असे म्हणतात. आता तिथे जो होम चालू असतो त्या होमाजवळ मंजिरी उभी असते. मंजिरीची ओढणी आता पेटलेली असते. आता मात्र मंजिरी तिकडनं निघालेली असतानाच मंजिरीची ओढणी पेटलेली बघताच राया मात्र आता मिसफायरला वाचवण्यासाठी ती पूजा सोडून कसं धावणार आणि मंजिरीची पेटलेल्या ओढणीची आग कशी विझवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.